जवळजवळ चोवीस पंचवीस वर्ष झालं त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नावाचं स्मरण म्हणून सरसेनापती प्रतापराव गुजर सन्मान सोहळा, गौरव सोहळा सर्व भूमिपुत्रांच्या उपस्थितीत, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. या पुरस्काराचे मानकरी या वर्षीचे माण तालुक्याचे सुपुत्र, खटाव मानचे सुपुत्र माननीय श्री रामदासजी माने, एक यशस्वी उद्योजक म्हणून उद्योग क्षेत्रामध्ये जगामध्ये नाव तयार केलं असे लोधडे गावचे सुपुत्र, खटाव मानचे भूमिपुत्र आदरणीय रामदासजी माने, टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. सरसेनापती प्रतापराव गुजरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. यानंतर.
आज आपण भोसरी गावामध्ये आहोत. खटाव तालुक्यातील भोसरी गावामध्ये जे सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे गाव आहे आणि त्याच गावामध्ये आज आपल्या माण तालुक्याचे उद्योजक रामदास माने यांना सरसेनापती प्रतापराव गुजर हा पुरस्कार प्रदान झाला आहे. तर चला तर जाणून घेऊया रामदास माने आपल्याशी काय बोलत आहेत.
प्रतापराव गुजर हा पुरस्कार मला मिळाला, त्याबद्दल भोसरे गावचं आणि त्यांच्या कमिटीचं मी अतिशय ऋणी आहे. भोसरे गावचे जे सरसेनापती जे अधिष्ठान आहे, आज भारत सरकार सगळ्याला नोकऱ्या देऊ शकत नाही, खाजगीमध्ये नोकऱ्या नाहीत. या कमिटीला, अधिष्ठानला वाटतं किंवा आपल्या गावातलं उद्योजक तयार व्हावे आणि म्हणून मला या कार्यक्रमासाठी बोलवलं. आणि आज आपली जी सिस्टीम आहे शिक्षणाची, ही सिस्टीम आहे नोकरदार तयार करणारी सिस्टीम आहे. पण भोसरे गावने किंवा माने साहेबासारखे उद्योजक तयार व्हावे आणि त्यांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन घडावं म्हणून या या याच्यासाठी मला इथं बोलवलेलं आहे. आज शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, शिर्के साहेब त्याचे कुलगुरू आहेत, त्यांनी मुद्दामून आता उद्योजक तयार करण्यासाठी की आवर्जून तो कार्यक्रम त्या सिलेबसमध्ये S Y B Com part two ला माझा सिलेबस ठेवलेला आहे. निश्चितपणे अनेक विद्यार्थी याच्या पुढे नोकऱ्या मागणाऱ्या, नोकऱ्या देणारे उद्योजक तयार होतील. आणि असं हा सरसेनापती प्रतापराव गुजर या पुरस्कारानिमित्त मी सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही स्वतःहून नोकरीच्या मागे न लागता तुम्ही उद्योजक व्हा. धन्यवाद.